हाताच्या बोटाचा परिचय. तर आज आपण हाताच्या बोटाचा परिचय या ठिकाणी करून घेणार आहोत. यामध्ये सर्व बोटांना कोणकोणती नावे आहेत याविषयी माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सुरुवातीला आहे अंगठा, त्यानंतर तर्जनी, त्यानंतर आहे मध्यमा, त्यानंतर आहे अनामिका आणि शेवटी आहे करंगळी. तर अशा प्रकारे हातांच्या बोटांना कोणकोणती नावे आहेत, त्यांना काय म्हणतात याविषयी माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.